नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आपण या व्हिडिओमध्ये एक खूपच महत्त्वाची आणि अनेकांना प्रत्यक्ष अनुभवास येणारी गोष्ट जाणून घेणार आहोत. कारण पहा, अनेक लोकांना पहाटे अचानक 3 ते 4 किंवा 3 ते 5 या वेळेत झोपेतून जाग येते. कुठलाही अलार्म नसतो, कुठलाही आवाज नसतो, तरीही डोळे आपोआप उघडतात. आणि जर तुमच्यासोबतही असं वारंवार घडत असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार यामागे एक अतिशय खास आणि गूढ अर्थ दडलेला आहे. हा नुसता योगायोग नसून निसर्गाने दिलेला एक मोठा संकेत असू शकतो. आणि म्हणूनच जर तुम्हालाही सकाळी 3 ते 5च्या दरम्यान जाग येत असेल तर याचा नेमका अर्थ काय असतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्योदयाच्या साधारण 1.5 तास आधीचा काळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखला जातो आणि हा काळ ध्यान, जप, प्रार्थना आणि सकारात्मक विचारांसाठी अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. त्यामुळे काही लोकांना या वेळेत आपोआप जाग येते, कारण त्यांची ऊर्जा आणि मन त्या पातळीवर तयार झालेलं असतं. जर तुम्हीही ब्रह्ममुहूर्तावरती उठत असाल तर तुम्हाला फक्त एक अतिशय सोपं पण प्रभावी काम करायचं आहे आणि ते जर मनापासून केलं तर कितीही कठीण इच्छा असो, कितीही मोठं स्वप्न असो, ते पूर्ण होण्याचा मार्ग नक्कीच खुला होतो असं मानलं जातं. आता इतकंच नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य, प्रगती आणि समाधान यांचा वास राहतो. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर फक्त 3 शब्द मनापासून उच्चारायचे असतात आणि ज्योतिषशास्त्रानुसार हे 3 शब्द इतके प्रभावी आहेत की ते तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मक ऊर्जा वाढवतात. आणि म्हणूनच ज्यांना पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग येते अशा सर्व स्त्री आणि पुरुषांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे जे रहस्य सांगितलं जाणार आहे ते ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. या ब्रह्ममुहूर्तामागचं नेमकं रहस्य काय आहे, निसर्ग तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि याचा योग्य उपयोग कसा करून घ्यायचा हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही जीवनामध्ये सुख, समाधान आणि सकारात्मक बदल हे अनुभवता येतील. आणि जर तुम्ही श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आता थोडक्यात आणि सोप्या भाषेत समजून घेऊया की ब्रह्ममुहूर्त हा नेमका कधी असतो, कारण ही वेळ माहिती असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला साधारणपणे असं सांगितलं जातं की ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 3 ते 5, पण प्रत्यक्षात भारतात ब्रह्ममुहूर्ताची सुरुवात साधारणपणे सकाळी 3 वाजून 36 मिनिटांपासून होते आणि हा काळ पहाटे 5:30 वाजेपर्यंत असतो.
जर तुम्ही भारताबाहेर किंवा इतर कोणत्याही देशामध्ये राहत असाल आणि तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताची अचूक वेळ माहिती नसेल तर घाबरण्याची गरज नाही. फक्त तुमच्या देशात सूर्योदय किती वाजता होतो हे पाहायचं आहे आणि त्या वेळेच्या साधारण 1.5 तास आधीचा जो काळ असतो तोच ब्रह्ममुहूर्त मानला जातो. आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे तर हे जर तुम्ही स्वतः ब्रह्ममुहूर्तावरती उठून मनापासून केलं तर तुमच्या जीवनात लागणाऱ्या सुखसुविधा, मानसिक शांती आणि आध्यात्मिक समाधान हळूहळू तुमच्याकडे आपोआप येऊ लागतं. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कमतरता असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, कारण कोणीही पूर्ण नाही आणि याच अपूर्णतेतून आपल्या इच्छा निर्माण होतात. कुणाला शिक्षणात पुढे जायचं असतं, कुणाला सरकारी नोकरी हवी असते, कुणाला खाजगी नोकरी मिळावी असं वाटत असतं, तर कुणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो किंवा सुरू केलेल्या व्यवसायात मोठ्या संधी मिळाव्यात अशी अपेक्षा असते. काही लोकांना समाजात स्वतःचं नाव मोठं करायचं असतं, तर अनेक जणांना संतान प्राप्तीची इच्छा असते. कुणाला मुलगा हवा असतो, कुणाला मुलगी हवी असते, काहींची लग्न जमत नाहीत, काही लोक कर्जात अडकलेले असतात, तर काही जण आध्यात्मिक मार्गावरती पुढे जायचं स्वप्न पाहत असतात. अगदी परमात्म्याशी एकरूप होण्याची ओढही अनेकांच्या मनामध्ये असते. तर अशा या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ब्रह्ममुहूर्ताची वेळ फार खास मानली जाते, कारण या वेळेत वातावरणात एक वेगळीच शांतता आणि सकारात्मक ऊर्जा पसरलेली असते. असं म्हटलं जातं की या काळात सर्व देवी देवतांची ऊर्जा पृथ्वीवर अधिक सक्रिय असते आणि विशेषतः सरस्वती मातांची कृपा या वेळेत सहज मिळते. त्यामुळे जर या वेळेत शांतपणे बसून नामजप केला आणि मनातील इच्छा प्रामाणिकपणे व्यक्त केली तर त्या इच्छेला पूर्ण होण्याची दिशा मिळते. आपल्या पूर्वजांनी, आई वडिलांनी, आजी आजोबांनी आणि ऋषीमुनींनी सुद्धा या वेळेचं महत्त्व ओळखलं होतं आणि म्हणूनच ते ब्रह्ममुहूर्तावरती उठून साधना करत असत, कारण त्यांना माहिती होतं की ही वेळ मन, शरीर आणि आत्मा या तिन्ही स्तरांवरती परिणाम करणारी आहे. आजही तुम्ही पाहिलं असेल की डॉक्टर सुद्धा सकाळी लवकर उठण्याचा सल्ला देतात, मग तुम्ही आजारी असाल किंवा निरोगी, कारण सकाळच्या वेळेत वातावरणात जी ताजी आणि शुद्ध ऊर्जा असते तर ती शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. जेव्हा तुम्ही पहाटे लवकर उठता तेव्हा ही वैश्विक सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते. त्यामुळे हळूहळू तुमचं शरीर तंदुरुस्त होतं, उत्साही होतं आणि आतून एक वेगळंच चैतन्य निर्माण होतं. म्हणूनच भारतात राहणाऱ्यांसाठी सकाळी 3:36 ते 5:30 वाजेपर्यंतचा काळ उपयोगात आणणं हे फार महत्त्वाचं आहे. या वेळेत तुम्ही उठल्यानंतर अंथरुणावरती बसूनही ध्यान करू शकता किंवा उठून जिथे तुम्हाला शांत वाटतं त्या जागी सुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुम्ही देवघरासमोर किंवा एखाद्या कोपऱ्यात बसूनही ध्यान करू शकता. फक्त ती जागा तुमच्या मनाला शांतता देणारी असावी. ध्यान करताना फार काही अवघड करायचं नसतं, फक्त हळू आणि शांत श्वास घ्यायचा, तोच श्वास अगदी निवांतपणे सोडायचा. श्वास वेगवान करायचा नाही किंवा जबरदस्तीने बदलायचा नाही.
फक्त तो जसा येतो तसा जाऊन द्यायचा आणि लक्ष श्वासावर केंद्रित ठेवायचं. या श्वासावर लक्ष ठेवत ठेवत मनात नामस्मरण करायचं, शांतपणे, कोणतीही घाई न करता. या वेळेत केलेला नामजप शरीराला तर फायदेशीर ठरतोच, पण मन आणि अंतर्मनालाही स्थिर करतो, ज्यामुळे तुमच्या ऊर्जा केंद्रावर सकारात्मक परिणाम होतो आणि विशेषतः धन, स्थैर्य आणि सुरक्षिततेशी संबंधित अडचणी हळूहळू कमी होऊ लागतात. पैशांच्या समस्या, कर्ज, नोकरी किंवा व्यवसायातील अडथळे यावरही याचा चांगला परिणाम होतो असा अनेकांचा अनुभव आहे. तुम्ही फक्त मनापासून तुमच्या परमेश्वराचं स्मरण करत राहा, बाकी गोष्टी योग्य वेळी योग्य मार्गाने जुळून येऊ लागतात. सकारात्मक ऊर्जा तुमच्यात वाढते. तुम्ही जिथे जाल तिथे वातावरणातही चांगुलपणा जाणवतो. लोकांमध्ये तुमच्याबद्दल आपोआप आदर निर्माण होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनात एक वेगळीच शांतता आणि समाधान निर्माण होतं, जे खरं सुख असतं. आता तुमच्या घरात जर कोणी आजारी असेल तर त्यासाठी तुम्ही या वेळेला पाण्याच्या ग्लासमध्ये त्यासाठी ज्या वेळेला मी तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे ध्यान करा. तुमच्या समोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा. ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला असेल तेव्हा ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये जे पाणी आहे तर त्या पाण्यामध्ये पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही त्या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावान पाणी त्या आजारी व्यक्तीला देता तेव्हा पूर्णपणे आपोआप ती व्यक्ती बरी व्हायला लागते. तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल. तो नामासह त्याला प्रांजल देखील म्हणतात. जेव्हा तुम्ही या नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो, पण जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावं लागेल, जागाही देखील शुद्ध असायला हवी, अगरबत्ती असावी आणि मग तो तुम्ही मंत्र सिद्ध करू शकता. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नसते. तुम्ही कोणत्याही ठिकाणी अगदी शांतपणे बसू शकता. पलंगावर, बेडवर किंवा कुठेही खाली बसलात तरीही चालेल. तुम्हाला आराम वाटेल असे तुम्ही बसलात तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला आंघोळ देखील करण्याची गरज नाही, चेहरा धुण्याची गरज नाही किंवा दात घासण्याची देखील तुम्हाला गरज नाही. तुमची इच्छा असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्ही हे केलं तरीही चालेल. पण मग आपल्याला सर्वांनाच एक प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे लागेल. जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचं एखादं नाव निवडता, मग तो भगवंत कोणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची अगदी जास्त श्रद्धा आहे त्याचा जप तुम्हाला करायचा आहे. जसं की श्री स्वामी समर्थ महाराज असू शकतात किंवा श्रीराम असू शकतात किंवा श्री गुरुदेव दत्त सुद्धा असू शकतात. तुमच्या मनात परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे त्या परमेश्वराचं नाव घेऊन तुम्ही सर्वप्रथम काय करायचं आहे लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसलात तर तिथे 15 मिनिटं तुमचे जे कोणी परमेश्वर आहेत त्यांचं नाव घेत राहायचं आहे. तुम्हाला ती ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे आणि ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे आणि ती तुम्हाला अनुभवायची आहे आणि तिच्याशी तुम्हाला एकरूप सुद्धा व्हायचं आहे. आणि जेव्हा आपण एकरूप होऊ तेव्हा आपण आपल्या इच्छा तीनदा त्याच वेळी बोलायच्या आहेत आणि मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. त्याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तर तुम्ही तुमची ध्यान करण्याची वेळ 15 मिनिटांपेक्षा जास्त देखील वाढवू शकता.
तुम्ही ती वेळ 30 मिनिटं सुद्धा करू शकता. मग ध्यान असे केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्या परमात्म्याशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी तर ती तुम्हाला 3 वेळेला पहिल्यांदा बोलायला हवी. पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि मग हळुवारपणे श्वास बाहेर सोडायचा आहे आणि मग दुसऱ्यांदा पुन्हा श्वास घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला तेच बोलायचं आहे, परमेश्वराला सांगायचं आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा आहे. मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि पुन्हा ती इच्छा आपल्या परमेश्वराला शांतपणे सांगायची आहे आणि पुन्हा अगदी हळूवार शांतपणे आपल्याला श्वास हा बाहेर सोडायचा आहे. तुमची कोणतीही इच्छा ब्रह्मांडाची शक्ती ती पूर्ण करेल आणि तुम्हाला 15 मिनिटे नामजप करून झाल्यानंतर हे करायचं आहे. हे करायला अजिबात विसरू नका. तुम्ही 15 ते 30 मिनिटं नामजप करू शकता आणि तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत, त्या परमात्म्यापर्यंत पोहोचली जाते. तर ही संपूर्ण विश्व त्या मालकीचे आहेत आणि हे सर्व त्या परमेश्वराने बनवलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. त्याने सर्वांना दिले आहे, संपूर्ण सृष्टी त्याची आहे आणि त्यातून तुम्हाला काही छोटासा अंश हवा असेल तर तो नक्कीच तुम्हाला देईल. फक्त तुम्हाला तुमच्या परमात्म्याशी कनेक्ट व्हायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला 15 मिनिटे नामजप करायचं आहे. तुम्ही असं समजा की तुम्ही कोणाशी तरी कॉलवर कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहे आणि 15 मिनिटांनंतर कॉल कनेक्ट झाला आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा ही बोलायची आहे. तुमची जी काही प्रार्थना आहे तर ती हळूवारपणे श्वास आतमध्ये घेत तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा ही 100% म्हणजेच 101% नक्कीच पूर्ण होईल. तर याआधी अनेक जणांच्या इच्छा यामुळे पूर्ण झाल्या आहेत आणि तुम्ही फक्त तुमचं शरीर प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने भरून ही इच्छा त्या परमेश्वराजवळ व्यक्त करा. तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तर हे आहे ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य. जर तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठत असाल तर तुमचा वेळ हा तुम्ही फोनमध्ये घालवण्याऐवजी जर तुम्ही या पद्धतीने ध्यान करून तुमची इच्छा व्यक्त केली तर ती 100% परमेश्वराच्या कृपेने पूर्ण होते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.